नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेबद्दल एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्र राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये नमो शेतकरी सन्मान निधी योजनेबद्दल अप्रत्यक्षपणे एक मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी सन्मान निधी योजनेवर बंद होण्याची टांगती तलवार आहे आणि याचीच माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. तर अजित पवार नेमके काय म्हणालेत बघूया.
पद्धतीनं लाभ देणाऱ्या ज्या योजना असतात, नवीन योजना असतात, डबल योजना ही नसावी, केंद्राची पण आणि राज्याची पण. आणि म्हणून राज्याचा खर्च वाचावा आणि कधी कधी मग आपण आपल्या योजना बंद करण्याचा प्रयत्न करतोय आणि याच्यामध्ये काही चुकीचं नाही.
तर मित्रांनो, केंद्राची आणि राज्याची एकच योजना नसावी अशी माहिती अजित पवार यांनी दिलेली आहे. आणि आता सध्या केंद्राची आणि राज्याची सुरू असलेली नमो शेतकरी सन्मान योजना आणि PM किसान योजना अशा या दोनच शेतकऱ्यांबद्दल योजना आहेत, ज्यामध्ये शेतकऱ्यांना वार्षिक 12,000 रुपये मिळत असतात. तर मित्रांनो, आता PM किसान ही योजना आहे, ही केंद्र सरकारची योजना आहे, त्यामुळे ती योजना बंद होऊ शकत नाही. त्यामुळे आता नमो शेतकरी सन्मान निधी जी योजना आहे या योजनेवरती टांगती तलवार आहे. तर ही योजना आता बंद होणार अशी प्रत्यक्षपणे अजित पवार यांनी माहिती दिलेली नाही, परंतु या योजनेचा जो पुढील हप्ता होता तो फेब्रुवारी महिन्यात मिळणार होता, परंतु आता फेब्रुवारी महिना संपून 15 ते 20 दिवस उलटले तरी देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे ही योजना सुरू राहील का बंद होईल याची प्रतीक्षा आता शेतकऱ्यांना पडलेली आहे. तर आता यावर पुढील कोणती अपडेट येईल त्याची माहिती आपण आपल्या चॅनलवरती घेणार आहोत. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.